Airoli Varta, आरसा समाजाचा.
ऐरोली तुळजाभवानी मंदिरात कार्यसम्राट अध्यक्ष कमलाकर दादा कदम यांच्या वाढदिवसानिमित्त आरोग्य तपासणी शिबिर व रक्तदान शिबिर संपन्न. ऐरोलीत रत्नागिरी जिल्हा मराठा सेवा संघाचे कार्यसम्राट अध्यक्ष कमलाकर दादा कदम यांच्या वाढदिवसानिमित्त आरोग्य तपासणी शिबिर व रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. आई तुळजाभवानी नियोजन समितीच्या वतीने ऐरोलीतील नागरिकांना मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला. रत्नागिरी जिल्हा मराठा सेवा संघाच्या माध्यमातून ऐरोली सेक्टर आठ येथील तुळजाभवानी मंदिराचे अध्यक्ष कमलाकर दादा कदम यांचा पाच मे दोन हजार चोवीस रोजी वाढदिवस असल्याने आई तुळजाभवानी नियोजन समितीच्या वतीने ऐरोलीतील नागरिकांच्या आरोग्याकरिता रविवारी दिनांक पाच मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेनऊ ते दीडच्या दरम्यान ऐरोली येथील सुप्रसिद्ध Indravati hospital and research centre यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत आरोग्य तपासणी शिबिर तसेच वाशी येथील नवी मुंबई महानगरपालिका सार्वजनिक रुग्णालय यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन ऐरोली सेक्टर आठ ए येथील कुलस्वामिनी आई तुळजाभवानी मंदिर येथे करण्यात आले. कमलाकर दादा यांचे मंदिरात आगमन होताच महिलांनी त्यांना औक्षण केले, तर दादाने आई तुळजाभवानी पाया पडून दर्शन घेतले. तसेच शिवाजी महाराज पुतळ्यासह हार घालून अभिवादन केले. दीप प्रज्वलन करण्यात आले. अनेक नागरिक, महिला, पुरुष यांनी आरोग्य शिबिर व रक्तदान शिबिराचा लाभ घेतला. कमलाकर कदम मान्यवर व त्यांचे सहकारी यांनी रक्तदाता यांना प्रमाणपत्र वाटप केले. जवळपास बहात्तर नागरिकांनी आरोग्य शिबिराचा लाभ घेतला व एक्केचाळीस लोकांनी रक्तदान केले. व्यासपीठावर महिलांनी त्यांना औक्षण केले व सर्वांच्या उपस्थितीत केक कापून एकमेकांना केक भरून वाढदिवस साजरा केला. यावेळी नातेवाईक, मित्रपरिवार, मान्यवर महिला, पुरुष यांनी त्यांना शाल, पुष्पगुच्छ तसेच भेटवस्तू देऊन शुभेच्छा दिल्या. तसेच जिल्हाप्रमुख विजय चौगुले यांनी त्यांना पुष्पगुच्छ व केक कापून शुभेच्छा दिल्या. कमलाकर दादा यांनी सर्वांचे आभार मानले. या प्रसंगी दिलेल्या प्रतिक्रिया.
आमचे कमलाकर दादांना वाढदिवसाची शुभेच्छा देतो. आपण कमलाकर दादांचं कार्य पाहिलंच असेल. आई भवानी मातेचं मंदिर असेल, ते ट्रस्ट ट्रस्टवर अध्यक्ष आहे आणि चांगल्या पद्धतीने समाजाला एकत्र आणणे, परत कोणाच्या अडीअडचण असू, अनेक असे कार्य आमचे दादा करत असतात. आणि आज त्यांची भेट घेतली, आशीर्वाद घेतला आणि मी दे देवीचरणी हीच प्रार्थना करतो, त्यांना दीर्घ आयुष्य लाभो आणि अशीच लोकसेवा त्यांनी पुढे चालू ठेवावी.
नमस्कार, मी संजना घाटगे, रत्नागिरी जिल्हा मराठा सेवा संघाचे अध्यक्ष माननीय श्री कमलाकर दादा कदम यांच्या आज वाढदिवसानिमित्त जे इथे रक्तदान शिबिर आयोजित केलं आहे ते खूप उचितच आहे, कारण रक्तदान हे श्रेष्ठदान समजलं जातं आणि त्यानिमित्ताने इथे सगळेजण येऊन जे रक्तदान करतायत त्याच्यामुळे अनेकांचे जीवही वाचू शकतात. आणि कमलाकर दादा कदम यांनी जे म्हणजे समाजसेवेचं जे कार्य घेतलंय त्याच्यामध्ये हे रक्तदानाचं शिबिर त्यांनी भरवून त्यांनी खूप महान कार्य केलंय. आणि अशा रीतीने महिलांनी पण रक्तदान केलंच पाहिजे, कारण महिलांना रक्ताची गरज वेळोवेळी सगळ्यांनाच लागते, पण महिलांसाठी काय योग्य आहे, कारण महिलांना प्रत्येक वेळेस म्हणजे त्यांच्या कुठल्याही याच्यामध्ये सर्जरीमध्ये त्यांना रक्तदान लागतं आणि आपण जर रक्तदान केलं महिलांनी तर ते रक्तदान आपण तीन जणांना आपण ते रक्त आपलं रक्त तीन जणांपर्यंत पोहोचू शकतं. आणि त्यामुळे मग आपण हे रक्तदान केलं की दर तीन महिन्यांनी करण्यात चार महिन्यांनी आपण रक्तदान करू शकतो. आणि त्याच्यातून कमलाकर दादा कदम यांचं जे कार्य आहे समाजासाठी, मराठा समाजासाठी, ते खूप महान आहे आणि त्याचा मला खूप गर्व आहे. आणि मी म्हणजे दादाची बहीणच आहे आणि मला त्याच्याबद्दल म्हणजे मी म्हणजे काही जास्त बोलूच शकत नाही, कारण त्याने बाकीच्यांसाठी एवढा करतो, आमच्यासाठी तर करतोच तो, पण समाजातल्या तळागाळातल्या लोकांसाठी गावापासून ते अगदी ह्या सम म्हणजे शहरापर्यंत सगळ्यांसाठी त्याने म्हणजे खूपच म्हणजे त्याचं कार्य आहे आणि तो कार्य करताना कधीच म्हणजे असं मागे पुढे बघत नाही. त्याला तुळजाभवानी आईने उदंड आयुष्य, निरोगी आयुष्य द्यावं हीच मी त्यांच्या चरणी प्रार्थना करते.
नमस्कार, अ, मी प्रथम माझी ओळख करून देतो. अ, मी doctor Barfe, Indravati hospital medical officer.
अ, कमलाकर दादांचा आणि आमचा अ, बऱ्याचदा संपर्क येतो. त्यांच्या हा हे पहिले शिबिर आम्ही अटेंड करत नाही, याच्या आधी पण त्यांचे आम्ही बरेच शिबिर अटेंड केलेले आहेत. अ, तर त्यांचे बऱ्याच सामाजिक कार्यामध्ये त्यांचा सहभाग असतो आणि त्यांच्या सामाजिक कार्याचा जो सहभाग आहे त्याला आमच्या हॉस्पिटलतर्फे पण काहीतरी एक अ, हातभार लाभ लाभावा ह्या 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 उद्देशाने इंद्रावती हॉस्पिटल मॅनेजमेंट जे आहे ते त्यांना नेहमी अ, त्यांच्या सामाजिक कार्यामध्ये अ, मदत करत असतं किंवा मदतीचा हात त्यांच्यासाठी देत देत असतं. तर.
तो भारतीय महिलांमध्ये अकरा पॉईंट पाचपेक्षा जास्त हिमोग्लोबिन असतं, पण बऱ्याचशा महिला म्हणजे त्यांचं पोषण कधी कमी असतं किंवा स्वतःकडे कधी लक्ष दिलं जात नाही त्याच्यामुळे. आणि हिमोग्लोबिन हिमोग्लोबिन कमी असण्याची कारणं पण अतिशय वेगवेगळी असू शकतात. तर त्यातलं एक असं आहे की स्वतःचं पोषण, तर जर त्यांनी स्वतःच्या आहारावर चांगलं लक्ष दिलं तर हिमोग्लोबिन वाढण्याची शक्यता जास्त आहे. इतर जी कारणं आहेत ती डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार तशी औषधोपचार घेऊन तुम्ही करू शकता. आणि हिमोग्लोबिन जर वाढलं तर मुळात त्या स्त्रीला त्याची गरज आहे, शक्ती पाहिजे आणि शिवाय सगळ्या कार्यक्षेत्रामध्ये त्यांना जर अग्रेसर राहायचं असेल तर सुदृढ राहणं देखील गरजेचं आहे. आणि रक्तदानाच्या वेळेला आपण बारा पॉईंट पाचपेक्षा जास्त हिमोग्लोबिन असेल तर ते आपण त्या स्त्रीला रक्तदानासाठी आपण सिलेक्ट करतो. अर्थातच सगळे ही ब्लड प्रेशर वगैरे या बाकीचे सगळे जे क्रायटेरिया आहेत त्या सगळ्या विचारल्या जातात. त्यामधून त्या जर सिलेक्ट झाल्या तर त्यांचं आम्ही ब्लड तीनशे पन्नास एम एल ब्लड आपण घेतो. जे आपल्याला हॉस्पिटलमध्ये अनेक पेशंट्स असतात, डिलिव्हरीसाठी आलेल्या स्त्रिया असतात, थॅलेसिमियाचे पेशंट्स असतात, ॲक्सिडेंटल पेशंट्स असतात, ज्यांचं ज्यांचा ब्लड लॉस जास्त झालेला असतो, अशा वेळेला त्यांना रक्ताची अतिशय गरज असते आणि ती रक्ताची गरज भागवण्यासाठी आपल्याकडे पुरेसा रक्तसाठा अवेले अवेलेबल असला पाहिजे ब्लड बँकेमध्ये. नवी मुंबई महानगरपालिकेची जी ब्लड बँक आहे वाशीमध्ये स्थित, तर तिथे ती एक ब्लड बँक आपल्या ऐरोली, बेल बेलापूर, पुन्हा नेरूळ आणि वाशी इथल्या पेशंट्सना रक्ताचा पुरवठा करते आणि तो रक्ताचा पुरवठा सहजपणे व्हावा यासाठी आम्ही वेगवेगळ्या पद्धतीने रक्तदान शिबिरे जिथे आयोजित केलेली असतात तिथून आम्ही रक्तसाठा उपलब्ध करून घेतो आणि त्या अनुषंगाने आम्ही ब्लड देतो पेशंट्सना, त्यांची गरज भागवतो.
कमलाकर दादांचा वाढदिवस, इथले रत्नागिरी जिल्हा समाजाचे ते अध्यक्ष आहेत आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही रक्तदान शिबिर आणि आरोग्य शिबिर इथे योजलं होतं आणि अतिशय उत्तम प्रतिसाद लोकांचा मिळाला आहे याला. आणि विशेषतः म्हणजे महिलांनी अतिशय उत्स्फूर्तपणे याला साथ दिलेली आहे. त्याचा खूप आम्हाला आनंद वाटतो, कारण आम्ही एवढी अपेक्षा केली नव्हती की महिलांचा एवढा प्रतिसाद मिळेल, पण अतिशय उत्तम प्रतिसाद मिळाला आम्हाला. आणि दादांनी ॲक्च्युली खूप प्रतिकूल परिस्थितीमध्ये जेव्हा इथे हा रत्नागिरी समाज होता तेव्हा ते इथले अध्यक्ष झाले, पण त्यांनी अतिशय उत्तम रीतीने हे मंदिर सांभाळलं आणि उभं केलं. ॲक्च्युली त्यांच्याच हस्ते इथलं हे पहिले फक्त पाया होता, पण त्यांनी ते इथे कलश उभारला, त्यांच्या हस्ते हे कामं झाली आणि अतिशय उत्तम रीतीने म्हणजे त्यांनी हे सगळं करवून घेतलं. त्यांनी मान इथली माणसं माणसं जपली, प तन मन धन सगळंच अर्पण केलं, पण विशेष म्हणजे माणसं जपली त्यांनी इथली. आणि आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त मी त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा देते. आई तुळजाभवानीच्या कृपेने त्यांना निरोगी आणि आनंदी आयुष्य लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. Thank you.
सर्वप्रथम रत्नागिरी जिल्हा मराठा सेवा संघाचे कार्यसम्राट अध्यक्ष आदरणीय कमलाकर दादा कदम यांना सर्व संघाच्या वतीने, तमाम ऐरोलीकरांच्या वतीने, आई तुळजाभवानीच्या भक्तांच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. दादांच्या वाढदिवसानिमित्त इंद्रावती रिसर्च अँड सेंटर हॉस्पिटलकडून मोठ्या प्रमाणात आम्ही आरोग्य शिबिर राबवण्यात आलं. तसेच नवी मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून गरजू लोकांना खऱ्या अर्थाने ब्लड जावं म्हणून शासनाचीच महानगरपालिकेची ब्लड बँक आपण या वाढदिवसानिमित्त आज या ब्लड बँकचं आयोजन केलेलं आपण आणि भरपूर असं लोकांचं सहकार्य लाभलं. मुळात दादांचं जे कार्य आहे, आई तुळजाभवानीचं जे मंदिर बांधलं आणि दर पौर्णिमेला ज्या पद्धतीने ते महाप्रसाद असतो, आरोग्य शिबिर वारंवार इथे भरले जातात. वेगवेगळ्या पद्धतीने चैत्र नवरात्रीमध्ये आम्ही आधार कार्ड शिबिर असो किंवा इतर दादांचं जे कार्य चालू आहे तुळजाभवानी मंदिराच्या माध्यमातून, हाच प्रतिसाद लोकांचा, फार भाविकांचा प्रतिसाद मिळालेला आहे. ब्लड डोनेटसाठी आपण पाहिलं खूप मोठ्या प्रमाणात ब्लड कलेक्शन झालेलं आहे. हा आम्हाला सार्थ अभिमान आहे. मी त्या ब्लड डोनेट दात्यांचं खरोखर मनापासून त्यांचा आभार व्यक्त करीन की ज्यांनी ब्लड दिलं, आई तुळजाभवानी त्यांना उदंड आयुष्य देवो हीच प्रार्थना करीन आई तुळजाभवानी चरणी. आणि दादांना आमच्या दीर्घ आयुष्य लाभो हे हा दादांचा एकोणसाठावा वाढदिवस आहे. पुढचा साठावा वाढदिवस हा अतिदिव्य आणि भव्य प्रमाणात साजरा होणार आहे.